पाककला स्पर्धा इयत्ता पाचवी, ठीक आहे ना? कमळ. काय बनवलंय बाळा तू?
सरबत बनवलं.
सरबत तू स्वतः बनवलंय का? कसं बनवलंय?
थंड पाणी घेतलं, त्याच्यात बर्फ टाकलं, मग त्याच्यात साखर मिसळली, मग लिंबू टाकलं, मग थोड्या वेळासाठी ठेवलं.
तू काय बनवलंय? मटकीची भेळ. बर बर बर. कशी बनवले? काय काय साहित्य घेतलं बनवण्यासाठी?
काकडी, टोमॅटो, कांदा, फरसण,
हा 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 हा.
मसाले, मटकी.
छान छान छान. आयोजित केलेले या स्पर्धेबद्दल आपण काय सांगाल?
इयत्ता पाचवीची पाककला स्पर्धेचं आयोजन आज केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये प्रत्येक गटनिहाय असा पदार्थ तयार केला गेलेला आहे. विशेषतः त्याच्या गटनिहाय काही गटांमध्ये भेळ, सरबत आणि ताक, त्याच्यानंतर उन्हाळ्याचा उष्मा पाहता थंड पेयांचाही देखील याच्यामध्ये समावेश आहे. मी सर्व पर्यवेक्षकांना विनंती करेल की विद्यार्थ्यांनी हे जे काही पाक कला स्पर्धेमध्ये जे काही पदार्थ बनवले बनवलेले आहेत त्याची टेस्ट पाहावी आणि त्यांना रिमार्क द्यावा अशी विनंती
आहे. या स्पर्धा आयोजित करण्यापाठीमागचा उद्देश काय आपला?
पहा, मध्यंतरीच्या काळात कोरोनासारख्या महाभयंकर अशा संकटाने आपल्यावर आघात केला होता. पहा, त्यावेळी अशी परिस्थिती होती की कोणीही कुणाच्या जवळ जाता येत नव्हतं. मग अशा परिस्थितीत आपण विद्यार्थी किंवा मोठी व्यक्ती म्हणा, आपण कुणावरही अवलंबून न राहता स्वतःच्या आवश्यक असणाऱ्या सर्व गरजा आपण स्वतः करणं गरजेचं होतं. हा हा धडा कोरोनाच्या या मोठ्या संकटातून घेऊन विद्यार्थ्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःहून उत्स्फूर्तपणे किंवा स्वतःहून प्रत्येक आपली दैनंदिन जीवनातील ज्या गोष्टी आहेत त्या स्वतः त्यांनी कराव्यात, हाच या पाककलेमागचा उद्दिष्ट, महत्त्वाचा उद्दिष्ट आहे. आणि शिक्षणाबरोबरच हा सर्वांगीण विकास मुलांचा व्हावा यासाठी ही पाककला स्पर्धा आयोजित केलेली आहे.
ही स्पर्धा जी आपण आयोजित केली, या स्पर्धेचा आणि अभ्यासक्रमाचा यांचा समन्वय कसा जोडता येईल आपल्याला?
निश्चितच आपल्या अभ्यासक्रमामध्ये देखील वेगवेगळ्या पदार्थांचा घटक घटकांचा समावेश केलेला आहे आणि अभ्यासक्रमातीलच हे घटक त्या निवडून विद्यार्थ्यांना या कृतीयुक्त सहभागातून तो पाठ तयार केलेला.
आहे.
धन्यवाद मॅडम. आणखीन एक प्रश्न आपल्याला विचारेल मी. या ज्या स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे, या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी ज्या पाककृती या ठिकाणी बनवलेल्या आहेत, या पाककृती विद्यार्थ्यांनी स्वतः आवडीने निवडलेल्या आहेत की तुम्ही त्यांना निवडून दिलेल्या आहेत?
नाही, ज्यावेळेस गट केले त्यावेळेस विद्यार्थ्यांना फक्त आपल्याला शाळेमध्ये हा पदार्थ बनवायचा आहे, त्यामुळं कुठेही अग्नी किंवा इतर गोष्टींचा त्यामध्ये समावेश नसावा, असा पदार्थ बनवायचा की जेणेकरून तो इन्स्टंट अगदी लवकरात लवकर तयार होईल. त्यांचा वयोगट लक्षात घेता आणि सध्या उन्हाळ्याचा उष्मा लक्षात घेता त्या अनुषंगाने जे काही पदार्थ आहेत ते बनवण्याची थोडीफार आयडिया मी दिलेली होती. फक्त पदार्थांचे नावं सांगितली होती, निवडायचा सर्व भाग हा त्यांनीच ठरवायचा होता आणि त्यांनी स्वतः हे पदार्थ निवडलेले आहेत.
या ज्या पाककृती स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे, यामध्ये पाहिले की बरेचशा विद्यार्थ्यांनी आत्ताच आपण सांगितले की अग्नीचा या ठिकाणी कुठेही समावेश नाही. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपण ही महत्त्वाची या ठिकाणी भूमिका घेतली, त्याबद्दल आपलं धन्यवाद. आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ज्या पाककृती बनवलेल्या आहेत या खूप छान अशा बनवलेल्या आहेत. पाहताना आनंद वाटतोय आणि खाताना तर आणखीनच आनंद वाटेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण जी ही या ठिकाणी आगळी वेगळी आणि विद्यार्थ्यांच्या कला कौशल्यांना वाव मिळेल अशी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली, त्याबद्दल जीप शाळा कारेगाव शाळा व्यवस्थापन समिती या सर्वांचा वतीने आपलं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
मी सर्वांना विनंती करते की विद्यार्थ्यांनी जे काही हे स्टॉल घेतलेले आहेत ते आपण पदार्थांची चव घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन करावं अशी मी सर्वांना विनंती करते.
ओके, धन्यवाद.
या या व्हिजिट करा आणि ते व्हिडिओ या चला दोघं पण.
काय बनवलंय? मोठ्याने काय बनवलंय रे?